नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा आता सुखदाला आनंदीबद्दल काहीही प्रश्न विचारत असते. मग आता सुधाला नेमकं सुखदाला काय उत्तर द्यावं हेही समजत नसतं. तशीच आता सुधा तिला सांगत असते की आम्ही तिला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण मात्र आता ती सापडली नाही, त्याला आपण तरी काय करणार. आता सुखदा म्हणत असते, जर मी आनंदीचा शोध घ्यायला लागले आणि जर मला आनंदी सापडली तर? आता सुखदाचं हे सर्व बोलणं पाहता सुधा सुद्धा खूप घाबरते आणि सुखदाला म्हणत असते, सुखदा अगं जाऊ दे ना, आपलं ठरलंय ना की मागच्या गोष्टी मागेच सोडून द्यायच्या. सुखदा आता खूप इमोशनल झालेली असते आणि सुधावरती ओरडत म्हणते, कसं द्यायचं सोडून? अगं मावशी तू तरी मला आनंदीबद्दल सांगायला पाहिजे होतं, का नाही सांगितलंस, तू का केलं असं? याच्यावरती सुधा आता घाबरत घाबरत सुखदाला म्हणू लागते, मी कसं काय तुला सांगणार? आता सुखदा म्हणत असते, नेमकं आनंदी का निघून गेली, कुठे निघून गेली, कशी निघून गेली आणि मेन म्हणजे तुम्हाला ती का नको होती. सुधानेच आनंदीला काढून दिलेलं असतं, त्याच्यामुळे सुधा आता म्हणते की मला ती का नको असेल. याच्यावरती आता सुखदा म्हणते, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला ती का नको होती. सुधा मात्र खूप घाबरत घाबरत सुखदाला म्हणत असते, सुखदा आपलं ठरलंय ना की मागच्या गोष्टी मागे सोडून द्यायच्या, तू कशाला त्याचा विचार करतेस, आता सार्थक आणि तुझं लग्न होणार आहे, तू ते सगळं ना सोडून दे, हे बघ आता तू फक्त सार्थक आणि तुझा विचार कर. सुखदाचं हे सर्व बोलणं पाहता सुधा आता खूपच घाबरलेली असते, त्याच्यामुळे सुधाला आता चक्कर येते. सुधाच्या डोक्यामध्ये गरगरायला लागतं, तर मग सुखदा लगेच तिला शांत करत खाली बसवते. तर मग सुखदा लगेच आता सुधाला सॉरी म्हणत म्हणते की सॉरी मावशी, मी तुला खूप जास्त प्रश्न विचारले आणि त्याच्यामुळेच तुला असा त्रास झाला असेल. सुखदा आता सुधाला बरं वाटेल म्हणून तिला चहा देते आणि लगेच तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आदर्श फोनवरती बोलत असतो, पण मात्र तेवढ्यात आता तिथे आदर्शकडे सुखदा येते. म्हणजेच की सुखदा आता आनंदीबद्दल आदर्शला सुद्धा प्रश्न विचारणार असते. सुखदा आता आदर्शच्या बाजूला येऊन उभी राहते. सुखदाला असं समोर आलेलं पाहता आदर्श आता लवकर फोन बंद करतो आणि सुखदा लगेच आता आदर्शला म्हणते, काय रे पेशंटला उपदेश देणं सुरू आहे का? याच्यावरती आदर्श आता म्हणतो की नाही ग, खरं तर विचार केला ना या पेशंटला काहीही झालेलं नाहीये, पण मात्र त्याच्या मनामध्ये थोड्या शंका आहेत, पण मात्र त्याला असं वाटतं की मला खूप मोठा आजार झालाय. काय माहिती का, जगात प्रत्येक आजारावरती औषध आहे, पण मात्र शंकेवरती नाही. तर मग आता आदर्शचं हे बोलणं पाहता सुखदा आता त्याला म्हणते, करेक्ट, एकदम बरोबर बोललास तू, शंकेवरती काहीच औषध नाहीये. याच्यावरती आता आदर्श विचारतो, म्हणजे तुला सुद्धा शंका आहेत तर? याच्यावरती सुखदा म्हणत असते, मी ना शंका बिंका नाही करत बसत, उलट ना काही गोष्टी मला आता कन्फर्म आहेत. आदर्श विचारत असतो की कोणत्या गोष्टी, पण मात्र सुखदा काय आदर्शला काही सांगत नाही आणि त्याला म्हणते की अरे काही नाही रे, अशीच गंमत करत होते. त्याच्यानंतर आदर्श आता सुखदाला म्हणत असतो, मला ना तुझ्याशी जरा थोडं बोलायचंय. सुखदा म्हणत असते, म्हणजे तुला काल जे झालं त्याच्याबद्दल बोलायचं असेल. याच्यावरती आता आदर्श म्हणत असतो, काल जे झालं त्याच्यावरती नाही, आणि मला असं वाटतं की त्याच्यावरती बोलण्यात काही पॉईंटसुद्धा नाहीये. आदर्श म्हणू लागतो, सुखी मला फक्त तुला एवढंच सांगायचंय की काल तू जे काय वागलीस, कोणाला काहीही न सांगता घरातून निघून गेलीस, असं प्लीज परत कधी करू नकोस.
तर मग सुखदाला सुद्धा कालची तिची ती चूक लक्षात आलेली असते आणि त्यासाठी सुखदा त्या आदर्शला सॉरी म्हणते. सुखदा म्हणत असते, अशी चूक केल्याची फिलिंग जर मनामध्ये राहिली ना तर ती खूप विचित्र असते. आणि आता सुखदा आदर्शला विचारत असते की तुला आहे का कुठली चूक केल्याची फिलिंग? सुखदाचं बोलणं पाहता आदर्श लगेच तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. सुखदा म्हणू लागते, अरे कसं आहे माहिती का, आपल्याकडनं एखादी चूक झाली आणि ती आतल्या आत राहिली ना तर त्याचा त्रास होत राहतो. काल कसं मी निघून गेले, माझ्या लोकांशी खोटं बोलले, याचा मला खूप त्रास झाला. तेव्हा मी काल कन्फेस केलं, माझी चुकी मान्य केली, तेव्हा मला कुठे बरं वाटलं. सो त्याच अर्थाने मी तुला विचारते की असं काही आहे का की तुझ्याकडनं एखादी चूक झाली आणि ती मला सांगायची राहून गेली आहे? म्हणजे सुखदा आनंदीबद्दलच बोलते हे आदर्शला जरा थोडं थोडं लक्षात आलेलं असतं आणि या गोष्टीवरती आता तो विचारसुद्धा करू लागतो. आदर्श आता सुखदाला म्हणू लागतो, म्हणजे तसं काही नाही, पण आहेत काही गोष्टी त्या प्रत्येकाच्याच मनात असतात. सुखदा विचारत असते की तुझ्या मनामध्ये काय ते सांग ना. आदर्श घाबरत घाबरत नाही म्हणत असतो. त्याच्यानंतर सुखदा त्याच्यानंतर आता सुखदा म्हणते, म्हणजे तुझ्या बायकोबद्दल सुद्धा काहीच नाहीये तर? तरीसुद्धा आदर्श आता नाही बोलतो. त्यानंतर सुखदा डिरेक्ट पॉईंटवरती येते आणि आदर्शला विचारत असते, म्हणजे आनंदीबद्दल सुद्धा काहीतरी असेल ना? आदर्श म्हणत असतो, नाही, आनंदीबद्दल सुद्धा काहीच नाहीये. अगं मी असं सहज म्हणालो की सगळ्यांच्या मनामध्ये काही ना काहीतरी असतंच. सुखदा म्हणत असते, मग सांग ना तुझ्या मनातल्या त्या गोष्टी, अशा गोष्टी की ज्या मला सांगायच्या राहून गेल्यात, म्हणजे त्या चुकून राहून गेल्या किंवा त्या सांगायची वेळच आली नाही, अशा काही गोष्टी असतील तर त्या लवकर बोलून मोकळा हो. आता सुखदाचे हे सर्व बोलणं पाहता आदर्शला नेमकं काय बोलावं काही समजत नसतं आणि तो घाबरून देखील गेलेला असतो. सुखदा आता आदर्श म्हणत असते, ब्रो तू या घरामधला माझा सर्वात जास्त बेस्ट फ्रेंड आहेस, त्याच्यामुळे काही सांगायचं जर खरंच राहून गेलं असेल ना तर खरंच सांग. पण मात्र आता आदर्श घाबरत घाबरत सुखदाला उत्तर देतो की नाही, तसं काहीच नाहीये. सुखदा खूप रिक्वेस्ट करत आदर्श म्हणत असते, म्हणजे काही नक्की नाहीये ना? याच्यावरती आदर्श सुद्धा एक स्माईल देतो आणि घाबरत घाबरत नाहीये असं सांगतो. त्याच्यानंतर सुखदा आता तिकडे निघून जाते. त्यानंतर आनंदी आणि सुखदा दोघीही टेबलवरती जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेवढ्यात लगेच तिथे सार्थक येतो. तर सुखदा आता सार्थकला आनंदीच्या बाजूला बसवायला लावत असते. सार्थक आता बसतो आणि लगेच आता सुखदा म्हणते, मला ना आता या गोष्टीची सवय करून घ्यावी लागेल, म्हणजे नाश्ता वेळेवर करायचा, जेवण वेळेवर करायचं, याची जबाबदाऱ्या या वेळेवरती पार पाडायला पाहिजे. आफ्टर ऑल मी राज्याध्यक्षांची सून होणार आहे. आनंदी आता सुखदाकडे आश्चर्याने पाहत असते. त्याच्यानंतर सुखदा आता म्हणत असते, सार्थकची पहिली बायको नसली म्हणून काय झालं आणि या घरची पहिली सुद्धा सून नाहीये म्हणून काय झालं, जबाबदाऱ्या तर नीट पार पाडायला पाहिजे ना. त्याच्यानंतर आता सुखदा सार्थकला विचारत असते की ही आनंदी नीट जबाबदाऱ्या पार पाडायची का? सार्थक मान हलवत हो बोलतो. त्याच्यानंतर सुखदा आता म्हणते, पण मला नाही वाटत, मी एकूणच जे ऐकलंय ना त्याच्यावरून सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी ही तिला कमी होती. नाव नाही घेत पण सांगणारे सांगतात की ती फार बरं नव्हती वागत, मोठ्यांचा आदर नाही, काही नाही. आणि मेन म्हणजे मी असं ऐकलंय की सुधा मावशीशी आणि तिचं जरा फार पटायचं नाही. म्हणजे कसं आहे माहिती का, आनंदी गेल्याचं तिच्या चेहऱ्यावरती मी दुःख पाहिलंच नाहीये.
म्हणजे असं मी ऐकलंय. आता याच्यावरती सार्थक आणि आनंदी दोघेही सुखदाचं ते सर्व बोलणं ऐकत असतात. आनंदीसुद्धा फक्त शांतपणे सुखदाचं ते सगळं बोलणं ऐकत असते, ती याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. त्याच्यावरती आता सार्थक म्हणू लागतो, नाही अगं असं काहीही नाहीये. सुखदा आता सार्थकला विचारते, म्हणजे तुला असं नाही वाटत आहे का तिने काही चूक केली? एकूणच म्हणजे तुला सोडून जाणं सुद्धा तिचं बरोबर होतं का? आता सुखदा फक्त सार्थक आणि आनंदी यांच्या दोघांनाही चिडवून देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यामुळे सुखदा आता सार्थकला म्हणते, मी एकूणच या घरामध्ये एक गोष्ट ऑब्झर्व केली की तुझंच एकट्याचं फक्त आनंदीवरती प्रेम होतं, कारण या घरामधलं कोणीच तिला मिस नाही करत. आणि मी असं ऐकलंय की ती फार बरी नाही वागली या घरातल्यांशी, तिने या घरातल्यावरती फार जीव नाही लावला, म्हणूनच तिला कोणी मिस सुद्धा नाही करत, फक्त सार्थक सोडून. सुखदा म्हणत असते, बघ ना तुमच्या त्या फॅमिली वॉल भिंतीवरती एकही तिचा फोटो नाहीये. याच्यावरती आता आनंदी सुद्धा घाबरत घाबरत सुखदाला म्हणजेच की सार्थकला म्हणू लागते की हो बरोबर आहे ना, सुखदा बरोबर बोलतीये, तुमच्याकडे एकतरी आनंदीचा फोटो असायला हवा होता. म्हणजे माझं त्या आनंदीशी काहीही घेणं देणं नाहीये, पण मला असं वाटतं की तू या घरामध्ये आल्यानंतर इथे फक्त तुझेच फोटो असायला हवे, म्हणजेच की माझी सुखदा या घरची सून आहे हे सर्वांच्या कायम लक्षात राहील. त्याच्यानंतर आनंदी आता सुखदाला म्हणत असते की लग्नानंतर या घरचे नेमकं तुझ्याशी कसं वागतील ना हे मला माहिती नाही, पण मात्र मला तुझी काळजी वाटते. आता आनंदी सार्थकला म्हणते, मिस्टर राजाध्यक्ष तुम्ही माझ्या सुखदाबरोबर तसंच नाही वागणार ना की जसं तुम्ही आनंदीबरोबर वागलात? सार्थक म्हणत असतो, मी काय कोणाशी वाईटही नाही वागलेलो आणि सुखदा तूही भलतंच बोलतीयस. याच्यावरती सुखदा म्हणते, सार्थक मी बरोबरच बोलतीये. सुखदा पुढे सार्थकला काय बोलावं काहीच समजत नसतं. सार्थक आता रागातच लगेच तिकडनं निघून जातो. आनंदी आता लगेच सुखदाला म्हणते, सुखदा काय गरज होती या विषय काढायची, मला सुद्धा अक्कल नाहीये, मी सुद्धा उगाचच जास्त बोलत बसले. बरं आता तू जा आणि त्यांची समजूत काढ. याच्यावरती सुखदा म्हणते, मी नाही जाणार. आनंदी मात्र म्हणत असते, सुखदा अगं आपण आता जे काही बोलले ना त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटले, तू एकदा तरी बोल जाऊन त्यांच्याशी. पण मात्र सुखदाचं असं म्हणणं असतं की मी काहीच चुकीचं नाही बोललेले आणि मी जे काही बोलली ना ते सगळं सिरियसली बोलली, याच्यामध्ये काहीही गंमत नव्हती. त्याच्यामुळे मला तर असं वाटतंय की मी काहीही वाईट केलेलं नाहीये, मी नाही जाणार समजूत काढायला आणि समजूत त्यांनी काढावी ज्यांनी चुका केल्या. त्याच्यानंतर सुखदा आता तिकडनं निघून जाते, पण मात्र इकडे आनंदी आता खूपच इमोशनल झालेली असते, कारण हे सुखदाचं हे वागणं आनंदीला सुद्धा काहीच समजत नसतं आणि पटलेलं सुद्धा नसतं. त्यानंतर आनंदी आता सार्थकशी बोलायला आलेली असते. आता आनंदी दरवाजा बंद करून घेते आणि सार्थकला म्हणते, सुखदाला असे प्रश्न पडतील हे असं तुमच्या का लक्षात नाही आलं आणि तिला उत्तरं द्यावी लागतील याची का तयारी नाही केली तुम्ही? सार्थक मात्र आता आनंदीला म्हणत असतो, हे बघा आमच्यातला ना हा मॅटर सॉल्व्ह झाला होता, पण ती अचानक असं का वागते ना मला नाही माहिती. कदाचित बहुतेक तिला ही गोष्ट कळली असेल की तुम्हीच आनंदी आहात. आनंदी आता लगेच घाबरून जाते आणि सार्थकला म्हणते, सुखदाला जर सगळं काही कळलं असेल ना तर मग संपलंच सगळं. खरं तर ना याच्यामध्ये तुमची चूक आहे. याच्यावरती सार्थक विचारतो, मी काय केलं? आनंदी सांगू लागते, गणपती विसर्जनाच्या दिवशी तुम्ही सगळ्यांसमोर मला आनंदी म्हणून हाक मारली.
आता ही गोष्ट सुखदाच्या लक्षात आली नसेल कशावरून? सार्थक मात्र म्हणत असतो, हा तुम्ही आता आनंदी आहे म्हटल्यानंतर आनंदीच म्हणणार ना, चुकून गेलं निघून माझ्या तोंडातून. चूक ना फक्त तुमची आहे, तुम्ही या सगळ्याला कारणीभूत आहात. हे सगळं ना तुमच्याचमुळे सुरू झालंय, कारण तुम्हीच गेला होतात सहा वर्षापूर्वी सोडून. बरं आल्यानंतर लगेच माझ्या प्रश्नांची उत्तरं दिली असती ना तर एवढा हा विषय वाढलाच नसता. तुम्ही उत्तरं दिली नाही ना म्हणून मला दहा वेळा तुमच्याकडे विचारायला यावं लागलं. ही सगळी ना तुमचीच चूक आहे. ते दोघेही आता या विषयावरून भांडण करायला लागतात. तर मग आता आनंदी सार्थकला म्हणते, हे बघा मला या विषयावरून ना तुमच्याबरोबर वाद नाही घालायचा, त्यामुळे मी आता एक काम करते, थेट सुखदाकडे जाते आणि तिला विचारते की काय झालंय नेमकं, म्हणजे सगळ्या गोष्टीचे प्रश्नच भेटेल. त्यानंतर इकडे आनंदी सार्थककडे आलेली असताना तिने दरवाजा लावलेला असतो. आनंदी आता दरवाजा उघडते, सुखदाकडे जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात लगेच समोरनं सुखदा येते. आता सुखदाला असं अचानक समोर आलेलं पाहता आनंदी आणि सार्थक दोघेही खूप घाबरून गेलेले असतात. आनंदीला नेमकं सुखदाला काय उत्तर द्यावं तेही समजत नसतं. सुखदा म्हणते, तुम्ही इतकं काय महत्त्वाचं बोलत होतात की त्यासाठी तुम्हाला दार बंद करावं लागलं? सार्थक मात्र सुखदाला म्हणतो की आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो. अगं तू ना रिसेंटली काहीतरी वेगळंच वागतेस म्हणून जरा कन्सर्नली होतोय आम्ही दोघं. सुखदा म्हणते, म्हणजे तुम्ही हे बोलत होतात तर? सार्थक आता म्हणतो, सुखदा आम्हा दोघांना ना तुझी काळजी वाटतेय, तू एवढ्यात ना जरा विचित्रच वागतीयस म्हणून तुला विचारत होतो की काय झालं. याच्यावरती सुखदा म्हणते, नक्की तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं होतं का एकमेकांना? सार्थक आता सुखदाला विचारतो की सुखदा काय झालंय? याच्यावरती आता सुखदा म्हणू लागते, नक्की काय झालंय, काय होणार आहे, काय होतंय हे मला काहीच नाही माहिती, मला काहीच समजत नाहीये, मी पडेल या गोष्टीतून बाहेर, बट I promise की मी तुम्हाला सुद्धा यातून बाहेर काढेल. आनंदी लगेच आश्चर्याने विचारते की म्हणजे काय बोलायचंय तुला? याच्यावरती आता सुखदा म्हणते, अगं म्हणजे बघा ना तुम्ही दोघं माझ्यामुळे किती डिस्टर्ब झालात आणि माझ्याबद्दल डिस्कस करण्यासाठी तुम्ही अगदी असं दरवाजा बंद करून वगैरे डिस्कस करताय, त्यामुळे मी म्हटलं की तुम्हाला मी यातून बाहेर काढेल. सुखदा म्हणत असते, म्हणजे तुम्हाला काही वेगळं वाटलं का? याच्यावरती आता आनंदी नाही म्हणते आणि सुखदा त्यांना कॅरी ऑन म्हणते आणि तिकडनं निघून जाते. इकडे आनंदी आणि सार्थक दोघीही आता सुखदाच्या बोलण्यामुळे खूप डिस्टर्ब झालेले असतात. इकडे दुसरीकडे सुखदा आता रात्री तिच्या टेडीशी बोलत असते आणि ती त्याला म्हणत असते, बघितलं ना तू ते कसे वागतात दोघं माझ्याबरोबर, किती खोटं बोलतात. त्यांना असं वाटलं की सुखदा भाबडी आहे, तिला आरामात फसवता येईल, म्हणजे तशी मूर्खच आहे मी, फसलेच होते सुरुवातीला. इतक्या वेळा सत्य समोर असून सुद्धा मला तरीही ते दिसलं नाही. सुखदा आता रडत म्हणत असते, इतकं काही घडून गेलं तरी माझा आंधळा विश्वास होता ना, स्वप्नात सुद्धा हा विचार केला नव्हता की माझ्या जवळच्या या दोन्ही व्यक्ती माझ्याशी असं वागतील, माझा विश्वासघात करतील आणि एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवतील. का केलं असेल नेमकं त्यांनी असं? सुखदा आता खूप रडत असते आणि त्या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो.
जेव्हा मला कळालं की माझी कल्याणीताई हीच आनंदी आहे आणि माझा सार्थक माझा नसून तर तो आनंदीचा आहे, ही गोष्ट जेव्हा मला समजली ना तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सुखदा आता खूपच इमोशनल होत खूपच रडत असते आणि या गोष्टीचा खूप विचार करत असते. सुखदा म्हणत असते, त्यांच्या दोघांनाही एवढ्या हिंट देऊन त्यांना कळत का नाही की मलाही त्यांचं सगळं सत्य समजलंय. अजूनसुद्धा त्यांच्या दोघांचंही नाटक सुरूच आहे, पण मात्र बस झालं आता, मी आता शांत नाही बसणार. सुखदा आता ठरवते की मी त्यांच्या दोघांनाही त्यांचं सत्य स्वतः कबूल करायला लावेल. आता मी माझ्या पद्धतीने दोघांकडून सुद्धा त्यांचे सत्य वदवून घेणार. सुखदा आता त्यांच्या दोघांवरती सुद्धा खूप चिडलेली असते आणि खूप इमोशनल झालेली असते. इकडे दुसरीकडे गार्डनमध्ये सार्थक आणि आनंदी दोघी एकमेकांशी बोलत असतात. आनंदी आता सार्थकला म्हणते, मी कायमची या घरातून निघून जाईल, पण सुखदा ही गोष्ट ऐकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही यात माझी मदत कराल का? सार्थक म्हणत असतो, अहो आनंदी तुम्ही काय बोलताय, ऑलरेडी तिला डाऊट आलाय की तुम्हीच आनंदी आहात, मग अशा वेळी तुम्ही जर अशाच निघून गेला तर तिला आणखी डाऊट नाही येणार का? आनंदी म्हणत असते, मला खूप भीती वाटते, जणू काय असं वाटतंय की सुखदाला असं सगळं समजलंय की मीच आनंदी आहे. याच्यावरती सुखदा लगेच तेवढ्यात येते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की कळलंय मला. सुखदाला हे असं अचानक समोर आलेलं पाहता सार्थक आनंदी दोघेही खूप घाबरून जातात. सुखदा आता त्यांच्या जवळ येते तर सार्थक विचारतो, कळलंय म्हणजे नेमकं काय म्हणतीयस तू? तर सुखदा म्हणते, हे कळलं की तुम्ही दोघेही इथे गार्डनमध्ये आहात, मी तुम्हाला अख्ख्या घरभर शोधते, काय झालंय नेमकं तुमचं आजकाल काही पत्ताच लागत नाही, मगाशी सुद्धा ते रूममध्ये एकटे होते आणि आता इथे असं. सुखदा तर त्यांच्या दोघांसाठी गुल्फी आणलेली असते आणि त्यांच्या दोघांनाही गुल्फी देते. सुखदाचं आत्ताचंही वेगळं वागणं आनंदी आणि सार्थक यांच्या दोघांनाही पटलेलं नसतं. ते दोघी आता आश्चर्याने एकमेकांकडे पाहत असतात. तर मग सुखदा म्हणते, अरे असे काय बघताय, मेल्ट होईल ती, खाऊन तर घ्या. तर मग आनंदी आणि सार्थक दोघी आता आईस्क्रीम खातात. सुखदा विचारते की कशी आहे, याच्यावरती दोघी छान आहे असं शांतपणे उत्तर देतात. आता सुखदा सार्थकला विचारते, सार्थक लग्नासाठी जे शालू डिझाईन केलं करायला दिले होते ते प्रोसेसमध्ये आहेत ना? सार्थक आता मान हलवत हो बोलत असतो. त्याच्यानंतर तर सुखदा म्हणते, म्हणजे तुझ्यासाठी इझी येते, आफ्टर ऑल तुझा एवढा मोठा साड्या बनवण्याचा बिझनेस आहे. सुखदा म्हणते, सार्थक मला एक प्रश्न पडलाय, तुझ्या पहिल्या लग्नामध्ये तू आनंदीला सुद्धा असाच शालू डिझाईन केला होतास का? सार्थक म्हणतो नव्हता केला. याच्यावरती सुखदा कारण विचारते तर सार्थक सांगू लागतो, म्हणजे आमचं लग्न ना खूप घाईत झालं होतं. सुखदाचं हे बोलणं पाहता आनंदी आता शांत राहते. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदी आता खूपच डिस्टर्ब झालेली असते आणि इकडे तिच्या घरी येते. तर मग मालती आणि आता अण्णा आनंदीला म्हणत असतात की काय झाले सांग ना. ह्याच्यावरती आता आनंदी म्हणू लागते, आजवरती मी खूप कठीण प्रसंगांना सामोरे गेले, म्हणजे त्याचे साक्षीदार तुम्ही आहात.
पण आज माझ्यासमोर जो प्रश्न उभा राहिलाय ना त्याच्याबरोबर कसं लढायचं, काय करायचं हेच समजत नाहीये. तेवढ्यात लगेच तिथे सुखदा आलेली असते आणि सुखदा खिडकीतून त्यांचे सगळं बोलणं ऐकत असते. इकडे आता अण्णा विचारतात की काय झाले सांग आम्हाला. तर मग आता आनंदी मालती आणि अण्णांना सांगते की सुखदाला असं कळलंय की मीच आनंदी आहे. आनंदीचं हे सगळं बोलणं पाहता इकडे सुखदाला आता कन्फर्मच झालेलं असतं की कल्याणी हीच आनंदी आहे. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.